संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे. तर आपल्या अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी खूप मोठं टार्गेट हे दिलेलं आहे. तर या या सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये या सदस्य नोंदणी अभियानची एक टीम काम करते, ती देखील या ठिकाणी जामखेड शहरामध्ये आलेली आहे. आणि आताच त्यांनी या ठिकाणी सांगितलं की ज्या ठिकाणी पक्षाचा आमदार आहे त्या ठिकाणी पंचेचाळीस हजार सदस्य नोंदणीचं हे त्यांनी टार्गेट दिलेलं आहे. ज्या ठिकाणी आमदार नाही आहे, सध्या आपल्या कर्जत जामखेड तालुक्यामध्ये शिवसेनेचे आमदार नाही आहेत, तर आपल्याला कमीत कमी त्यांनी पंधरा हजार सदस्य नोंदणीचं टार्गेट हे दिलेलं आहे. तर मी या ठिकाणी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की कमीत कमी आपल्या जामखेड तालुक्यामध्ये आपण सात हजार सभासद नोंदणीचं टार्गेट आपण नजरेसमोर ठेवून या आपल्या जामखेड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणी कशा पद्धतीने करता येईल आणि आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना आपण या जास्तीत जास्त आपली सभासद नोंदणी या जामखेड तालुक्यामध्ये आपण करावी अशी मी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्या ज्या ठिकाणी सदस्य नोंदणी करताना ज्या काही कुठल्या अडचणी निर्माण होतील त्या अडचणी अडचणीवर मात करण्यासाठी कधीही मला फोन करा. या ठिकाणी आपला त्या लिंक जर आपण ओपन ओपन केली तर त्यावर आपला फॉर्म देखील येतील. त्याचप्रमाणे आपला क्यू आर कोड असेल, त्याचप्रमाणे आपण मिस कॉल जरी दिला तरी देखील आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला फॉर्म आपला येणार आहे. तर मी या ठिकाणी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जरी आपल्याला सात हजारचं टार्गेट दिलं असलं तरी देखील आपण दहा हजार सदस्य नोंदणीचं आपण टार्गेट नजरेसमोर ठेवून आपण जास्तीत जास्त सभासद नोंदणी ही आपण जामखेड तालुक्यामधून करावी अशी मी जामखेड तालुका शिवसेना प्रमुख म्हणून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण जास्तीत जास्त सभासद नोंदणी करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.